सायली, तुला अनाथाश्रमाच्या मॅडम बोलवत आहेत, जा जाऊन बघ तर काय बोलतात ते ऐकून ये. माझी मैत्रीण मला हा निरोप सांगून निघून गेली. मी हैराण झाले की मॅडम मला का बोलवत आहेत. तिला तर कुणासोबत नीट बोलायला देखील आवडत नव्हतं. आता अचानक मला का बरं बोलावलं असेल? नक्कीच तिला काहीतरी चूक सापडली असेल आणि त्यावरून मला ओरडण्यासाठीच बोलवत असेल. मनातल्या मनात हाच विचार करून मी अनाथाश्रमाच्या मॅडमच्या केबिनकडे जाऊ लागले. मी दारावर टकटक केली तेव्हा तिने मला आतमध्ये येण्याची परवानगी दिली. तिचा चेहरा नेहमीपेक्षा जरा जास्तच आनंदी वाटत होता. असं वाटत होतं जणू काय आज ती खूपच खुश आहे. मला आश्चर्य वाटलं, कारण की तिचा मूड खूपच कमी ठीक असायचा. नेहमीच इतरांवर ओरडण्याशिवाय तिला दुसरं कोणतंच काम नव्हतं. ते तिचं खूप आवडीचं काम होतं. लोकांना त्रास देणं आणि त्यांना कमीपणा दाखवणं हेच तिला आवडायचं. माझे देखील अनेकदा तिच्यासोबत वाद झाले होते. मी आतमध्ये गेले तेव्हा ती मला बोलू लागली, बघ तुला कोणीतरी भेटायला आलं आहे. मी समोर पाहिलं तेव्हा समोर सोफ्यावर एक तरुण बसलेला दिसला आणि त्याच्यासोबत एक महिला उपस्थित होती. मी हैराण झाले की हे कोण आहेत? मी तर त्यांना ओळखत देखील नाही आणि इतक्या वर्षांमध्ये अनाथाश्रमात मला भेटायला कोणीही आलं नव्हतं. मी त्यांना नमस्कार केला. मॅडमने माझी ओळख करून दिली आणि सांगितलं की ही सायली आहे. जेव्हा एक महिन्याची होती तेव्हा तिचा बाप तिला इथे सोडून निघून गेला होता. तेव्हापासून आम्ही अनाथ आश्रमातच तिचा सांभाळ करत आहोत. मला मॅडमचं बोलणं समजत नव्हतं. ते लोक मला छोटे मोठे प्रश्न विचारत होते की मी किती शिक्षण घेतलं आहे आणि या अनाथ आश्रमात कधीपासून आहे, माझं वय काय आहे वगैरे वगैरे. मला विचित्र तर वाटत होतं, परंतु मॅडमच्या भीतीमुळे मी शांतपणे त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देत होते. मॅडमने मला सांगितलं की हे लोक विशेषतः तुलाच भेटायला इथे आले आहेत. खरं तर त्यांना एका चांगल्या स्थळाची गरज आहे. त्यामुळे त्यांनी विचार केला का नाही अनाथ आश्रमात जाऊन एखाद्या मुलीला निवडलं जावं जिला बाहेरच्या जगाबद्दल जास्त काही माहीत नाही, कारण की एक अनाथ आश्रमात अशी जागा आहे जिथे मुली जास्त बाहेर जात नाहीत. आजकालच्या मुलींसारख्या उद्धट देखील नसतात. अनाथ आश्रमाच्या मॅडमचं बोलणं ऐकून मला अगदीच जोरजोरात हसू येत होतं, परंतु मी माझ्या हसण्यावर कंट्रोल केलं, कारण की ही गोष्ट खूपच विचित्र होती की अनाथ आश्रमातल्या मुलींना बाहेरच्या जगाबद्दल काहीच माहीत नाही. खरं तर त्यांना लोकांबद्दल सर्वात जास्त माहीत असतं. कोण कसं आहे याची त्यांना चांगलीच ओळख असते. आम्ही लोकांनी आयुष्याला एका वेगळ्याच नजरेतून पाहिलेलं असतं आणि आम्हाला माहीत असतं, त्यामुळेच आम्हाला लगेचच समोरचा माणूस कसा आहे हे समजतं. आम्ही लोकांना खूप चांगल्या प्रकारे ओळखतो आणि माझा तर सिक्स सेन्स अगदीच चांगला होता. मला लोकांचा उद्धटपणा अजिबातच पसंत नव्हता. जर मला कोणी काही चुकीचं बोलायचं तर मग मी तिथेच त्याला त्याच्या तोंडावर उत्तर द्यायचे. खरं तर मला माहीत होतं की ही चांगली गोष्ट नाही, तो एक उद्धटपणा असतो. परंतु मी इथे राहून राहून इतकी बंडखोर झाले होते की प्रत्येक गोष्टीला चुकीच्या अंदाजानेच घ्यायचे आणि तसंच मनामध्ये पक्क करायचे. मला वाटायचं की कोणीही आपल्यावर सहानुभूती दाखवू शकत नाही आणि नाही कोणाकडून कसली अपेक्षा ठेवावी.
या सगळ्याच्या मागे सर्वात मोठं कारण तर हेच होतं की माझ्या वडिलांनी मी खूप लहान असतानाच मला अनाथ आश्रमात सोडलं होतं, जेव्हा मी फक्त एक महिन्याची होती. त्यांनी ठरवलं असतं तर ते मला स्वतःजवळ देखील ठेवू शकले असते, परंतु त्यांनी मला ओझं समजलं आणि इथे ठेवून गेले. वडील असून देखील मी अनाथ झाले होते आणि अनाथ आश्रमातच वाढले होते. लहानपणापासून आत्तापर्यंत मी मॅडमचा खूप मार खाल्ला होता आणि तिचे नको नको ते शब्द ऐकले होते. ती आम्हा सर्वांसोबत गुलामापेक्षाही वाईट वागत होती आणि आमच्यासोबत खूपच वाईट व्यवहार करायची. अनाथ आश्रमात माझा कोणत्याच मुलीसोबत पटत नव्हतं, फक्त एका मुलीशिवाय. तिचं नाव होतं शिवानी, जी माझी खूप चांगली मैत्रीण होती. मी नेहमीच तिच्यासोबत राहायचे आणि तिच्यासोबतच जेवण वगैरे करायचे. अनाथ आश्रमात जेवणाच्या नावाखाली फक्त आणि फक्त विनोद व्हायचा. तिथे जेव्हा कधी जेवण यायचं तेव्हा ते या लायकीचंच नसायचं की ते जेवण कोणी माणूस खाऊ शकेल. असं वाटायचं जणू काय एखाद्या तुरुंगातील कैद्यांसाठी ते जेवण आणलं आहे. खरं तर अनाथ आश्रमात जी काही निधी यायची तेथील अर्ध्यापेक्षा जास्त निधी तर ती मॅडम स्वतःजवळ ठेवायची आणि मग बाकी उरलेल्या निधीतून ती आमच्या पोटापाण्यासाठी खर्च करायची. अनाथ आश्रमाची साफसफाई देखील आम्हीच करायचो. शिक्षणाच्या नावाखाली देखील मॅडमने आमच्यासोबत एक मोठा विनोद केला होता. एका अनुभव नसलेल्या शिक्षकाला बोलावून फक्त नावासाठी शिक्षण करून घ्यायची. खरं तर त्याला आमच्या शिक्षणासाठी वेगळे पैसे मिळत होते. ती एक डाकू होती, तिला डाकूच बोलायला पाहिजे, कारण की जे पैसे आमच्या शिक्षणासाठी आणि आमच्या जेवणासाठी वापरले जायला पाहिजे होते ते सगळे पैसे ती स्वतःजवळ ठेवायची आणि अगदी ऐशो आरामाचं आयुष्य जगत होती. अनाथ आश्रमाची मॅडम खूपच लठ्ठ होती आणि मला ती खूप वाईट वाटायची. तसंही तिथे अशी कोणतीच मुलगी नव्हती जिला ती अनाथ आश्रमाची मॅडम आवडत असेल. सर्वजण नेहमीच तिच्याबद्दल वाईट साईड बोलत असायचे. तिने प्रत्येक मुलीसोबत इतका वाईट व्यवहार केला होता की कोणाच्याही मनामध्ये तिच्याबद्दल चांगली जागा नव्हती. फक्त जिथून तिला पैसे दिसायचे तेव्हा फक्त तिच्या आतील गोडवा बाहेर यायचा. आताही ती त्या बाईसमोर आणि पुरुषासमोर बसून अगदी आनंदाने बोलत होती. मला माहीत होतं की तिने यांच्याकडून खूप मोठी रक्कम घेतली असेल. ती मला बोलत होती, मी अनाथ आश्रमातल्या खूप साऱ्या मुलींचे फोटो यांना दाखवले होते, त्यातून त्यांना तूच आवडली आहेस, आता ते तुझ्यासोबत लग्न करू इच्छितात. सोबतच ती मला इशारा करत होती की जरा व्यवस्थित बस आणि जरा व्यवस्थित वाग, या नात्याला नकार देऊ नकोस. मला माहीत होतं की अनाथ आश्रमाची मॅडम एक प्रकारे माझा सौदाच करत आहेत, परंतु ती स्त्री आणि तिच्यासोबत असलेला तो मुलगा खूपच समजूतदार वाटत होता. एका क्षणासाठी मी हिशोब लावला की जर माझं लग्न या मुलासोबत झालं तर माझी या अनाथ आश्रमातून आणि या मॅडमपासून सुटका होईल. मी माझ्या आयुष्यात पुढे जाईन. जर मी इथेच राहिले तर मी कधीही पुढे जाऊ शकत नाही आणि नाही मी इथून बाहेर पडू शकते. जर मला देवाने निसर्गाने एक संधी दिली आहे तर मला त्या संधीचा फायदा घ्यायलाच पाहिजे.
हाच विचार करून मी माझ्या चेहऱ्यावर थोडंसं हसू आणलं आणि अनाथाश्रमाच्या मॅडमला तिच्याच पद्धतीत उत्तर दिलं आणि म्हणाले, ठीक आहे, जसं तुम्हाला ठीक वाटेल. माझा तो इतका आदर पाहून ती जरा हैराण झाली. विश्वास तर तिला नक्कीच बसत नव्हता, परंतु तरी देखील ती त्या लोकांसमोर बोलू लागले की आम्ही काही दिवसातच तुम्हाला उत्तर देऊ. जेव्हा ते लोक तिथून निघून गेले तेव्हा ती मॅडम मला बोलू लागली, तू खूप आगाऊ मुलगी आहेस, मी तुला अगदीच चांगली ओळखते, मग तू इतक्या सहजासहजी हो कसं म्हणालीस? तुझ्या डोक्यात नक्की काय खिचडी शिजत आहे? मी तिला म्हणाले, तुझ्यासोबत वाद घालण्यात काहीच अर्थ नाही, त्यामुळेच मी होकार दर्शवला. तू इतके पैसे जे उकळले आहेस त्यांच्याकडून त्याच्याशी मतलब ठेव ना, माझ्या मागे का पडली आहेस? माझं बोलणं ऐकून तिने तिचं तोंड वाकडं केलं. तिच्या विचाराप्रमाणे हे सगळं कुणालाही समजायला नको पाहिजे होतं, परंतु मला त्याची नस नि नस माहीत होती. मी परत आतमध्ये आले तेव्हा माझी मैत्रीण मला विचारू लागली, काय झालं सायली, मॅडमने तुला का बोलावलं होतं? तुला परत ओरडत होती का? मी तिला म्हणाले, नाही, ओरडत नव्हती ग, या वेळेला तर माझं नशीबच चमकलं आहे. ती हैराण झाली आणि बोलू लागली, काय झालंय काय नेमकी, मला सांग. मी तिला जे काही घडलं ते सर्व काही सांगितलं आणि म्हणाले की मी होकार दिला आहे, मला इथून जायचं आहे आणि स्वतःचं चांगलं भविष्य घडवायचं आहे, मला स्वतःला सिद्ध करायचं आहे आणि माझी एक वेगळी ओळख निर्माण करायची आहे, म्हणून मी हा निर्णय घेतला. शिवानी बोलू लागली, परंतु तू मला सोडून जाशील आणि तू त्या दोघांसोबत एकांतात न बोलताच हा निर्णय का घेतलास? तुला थोडा विचार करायला पाहिजे होता. मी तिला म्हणाले, मला माहीत नाही की मी चुकीचा निर्णय घेतला आहे की योग्य निर्णय घेतला आहे आणि हे देखील माहीत नाही की या निर्णयाचा माझ्यावर काय परिणाम होईल, परंतु ही संधी मला माझ्या हातातून जाऊ द्यायची नव्हती आणि तू टेन्शन घेऊ नकोस, मी लवकरात लवकर तुला देखील इथून बाहेर काढण्याचा बंदोबस्त करेन आणि बघ, एके दिवशी मी या मॅडमकडून प्रत्येक अन्यायाचा बदला घेईनच. रात्रभर मी डोळ्यांमध्ये स्वप्न सजवत राहिले. तिथे राहणाऱ्या सर्व मुलींना समजलं होतं की मी आता या अनाथाश्रमात राहणार नाही. लवकरच माझी इथून पाठवणी होऊन मी एका मोठ्या घरात जाणार आहे. सर्व मुली कुजबूज करत होत्या आणि या गोष्टीमुळे जळत देखील होत्या आणि काही जणी तर उत्सुकतेपोटी माझ्या आजूबाजूला गोळा झाल्या होत्या. त्यांना काहीतरी चटपटीत असं ऐकायचं होतं, परंतु मी त्या सगळ्यांकडे दुर्लक्ष केलं आणि हा विचार करू लागले की इथून बाहेर निघाल्यावर सर्वात पहिले मी काय करेन. मला खूप पुढे जायचं होतं, परंतु मला माझ्या बापाला कधीच भेटायचं नव्हतं. मला माझ्या बापाचा खूपच तिरस्कार वाटत होता. माझ्यासाठी तर माझा बाप खूप वर्षांपूर्वीच मेला होता. जर तो परत कधी मागे वळून आला असता तर मी त्याला ओळखण्यासाठी नकारच दिला असता. तसंही आता मला माझ्या बापाचा चेहरा आठवतच नव्हता. एका महिन्याच्या मुलाला काय माहीत असतं की कोण तुमचं काय लागतंय. त्यामुळेच या जगामध्ये, या लोकांच्या गर्दीमध्ये जर तो मला कुठे दिसला असता तर नाही मी त्याला ओळखलं असतं आणि नाही त्याने मला ओळखलं असतं. त्यामुळेच मी अगदी आरामात या शहरामध्ये राहू शकले असते. मला माहीत नव्हतं की माझे वडील आता कुठे राहत आहेत आणि काय करतात आणि नाही मला हे सर्व जाणून घेण्यामध्ये काही रस होता. परंतु शिवानी मला बोलू लागली, जेव्हा तू इथून बाहेर जाशील तेव्हा सर्वात आधी तुझ्या वडिलांना भेट. होऊ शकतं की त्यांना तुझी आठवण येत असेल.
शिवानी माझ्याप्रमाणे अजिबातच नव्हती. ती खूपच दयाळू होती. नेहमीच इतरांना संधी देण्यावर विश्वास ठेवत होती. मी तर अशी अजिबात नव्हते, परंतु तरी देखील आम्हा दोघींमध्ये मैत्री खूपच घट्ट होती. आमच्या मैत्रीची सुरुवात देखील खूपच वेगळ्या पद्धतीने झाली होती. मला आठवते, मी त्यावेळेला सात वर्षांची होते जेव्हा शिवानी पहिल्यांदा इथे आली होती. ती खूप जास्त घाबरलेली होती आणि मॅडमची वागणूक तिच्यासोबत तिला खूपच घाबरवत होती. तिच्या आईवडिलांचा मृत्यू एका अपघातात झाला होता आणि तिच्या सख्ख्या काकांनी तिच्या आईवडिलांच्या संपत्तीवर कब्जा करून तिला अनाथ आश्रमात सोडलं होतं. ती लावारिसाप्रमाणे सापडली होती. मॅडम तिला आतमध्ये घेऊन आली होती. सर्व मुली तिला विचित्र नजरेने पाहत होत्या आणि ती फक्त रडत होती आणि एका कोपऱ्यात जाऊन बसली. मॅडम रागाने म्हणाली होती की तुझं हे रडणं बंद कर, आता तुला कोणीही घ्यायला येणार नाही, तुला इथेच राहायचं आहे. मला मॅडमचं ते बोलणं ऐकून खूप राग आला होता की ती एका मुलीवर कशा प्रकारे ओरडत आहे. त्यामुळेच ती मॅडम तिथून निघून गेल्यानंतर मी लगेचच शिवानीकडे गेले आणि अगदीच हळुवारपणे तिचे हात पकडले. तिच्या डोळ्यांमध्ये पाहिलं, जिथून अश्रू अगदी घळाघळ वाहत होते. मग मी तिचे अश्रू पुसले आणि तिला बोलू लागले, हे बघ, आता तू या पूर्ण जगामध्ये एकटीच आहेस, तुझं कोणीही नातेवाईक नाही, परंतु आजपासून मी तुझी मैत्रीण आहे. मी नेहमीच तुझी काळजी घेईन आणि तुझी साथ देईन. तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. लोकांवर विश्वास अजिबात ठेवू नकोस आणि नाही त्यांच्याकडून कसली अपेक्षा ठेवूस. या सगळ्याचा काहीच उपयोग होत नाही. त्या दिवसानंतर माझी आणि शिवानीची अशी मैत्री झाली जी मैत्री आजपर्यंत तुटू शकली नाही. वेळेनुसार ती देखील इथे राहायला शिकली होती आणि आता तर खूप वर्ष निघून गेली होती. मी शिवानी व्यतिरिक्त इतर कोणत्याही अनाथ आश्रमातल्या मुलीसोबत मैत्री केली नाही. शिवानी हीच माझी एकमेव मैत्रीण होती आणि माझ्यासाठी ती खूप जास्त महत्त्वाची होती. त्यामुळेच माझा विचार पक्का होता की इथून गेल्यानंतर सर्वात आधी शिवानीला इथून घेऊन जाईन, मग त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी चालेल. ती स्वभावाने खूपच घाबरट अशी मुलगी होती आणि थोड्या थोड्या लहान सहान गोष्टीवर तिला रडू यायचं. आताही जेव्हा तिने ऐकलं की मी इथून जाणार आहे आणि मी इथून जाण्याचा निर्णय घेतला आहे, तेव्हा ती हे ऐकून देखील रडू लागली होती. खरं तर आम्ही एकमेकींसाठी सर्व काही सोडायला तयार होतो. त्यामुळे ती माझ्यासमोर हे सर्व व्यक्त करत नव्हती, कारण की तिची अशी अजिबात इच्छा नव्हती की मी तिच्यामुळे तिथे थांबावं आणि माझी स्वप्न सोडून द्यावीत, कारण की आमची मैत्री होतीच अशी. आम्ही एकमेकींसाठी सर्व काही सोडायला तयार असायचो. परंतु आता ती तिचे अश्रू माझ्यापासून लपवत होती. मी तिला सांगितलं की तुला रडण्याची काहीच गरज नाही. मी इथून बाहेर तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी, आपल्या दोघींसाठी जात आहे. तू रडू नकोस, फक्त माझी वाट पहा. ती सारखं सारखं मला हे सांगत होती की ते लोक तुझ्यासोबत काही वाईट तर करणार नाहीत ना? माहीत नाही कोणत्या माणसांना मॅडम शोधून घेऊन आली आहे. होऊ शकतं की ती तुझ्यासाठी काहीतरी चुकीचा निर्णय घेत असेल, त्यामुळे तू पुन्हा एकदा याबद्दल विचार कर. मी तिला म्हणाले, हे बघ, मी तुझ्यासारखी अजिबात नाही जे लगेच घाबरून जाईल. मी एकदा का इथून बाहेर पडले ना की मग विश्वास ठेव, आपल्या दोघींचंही आयुष्य खूप सोपं होऊन जाईल आणि आपल्याला पुन्हा एकदा आपलं आयुष्य स्वतःच्या मर्जीने जगण्याची संधी मिळेल. आपण या दलदलीतून बाहेर पडू. आणि मग त्यानंतर पुढचे कित्येक दिवस मी तिला याबद्दल समजावत राहिले.
एक आठवडा निघून गेल्यानंतर ते लोक पुन्हा आले. माझ्या मैत्रिणीला देखील भेटले. ते बोलू लागले की आम्हाला लग्नाची खूप घाई आहे, आम्ही अगदी साधेपणाने लग्न करू इच्छितो. मी हैराण या गोष्टीमुळे झाले होते की ते लोक इतक्या श्रीमंत कुटुंबातले होते, तरीही ते माझ्यासारख्या एका अनाथ आश्रमात राहणाऱ्या एका गरीब मुलीसोबत लग्न का करू इच्छित होते? मी तर ऐकलं होतं की ते श्रीमंत लोक नेहमीच त्यांच्यासारख्या श्रीमंत घरामध्ये लग्न करतात, परंतु इथे तर सगळं उलट होतं. काहीतरी गडबड नक्कीच होती. त्याने तर हा बहाणा बनवला होता की अनाथ आश्रमातल्या मुली निरागस असतात, उद्धट नसतात, परंतु तो बहाणा तर मला अगदीच बोगस वाटत होता. खरी कहाणी काहीतरी वेगळीच असेल. जाऊ देत, सध्या तरी एक छोटा विधी करून माझं लग्न पक्कं केलं गेलं होतं आणि तो विधी अनाथ आश्रमातच केला गेला होता. आज अनाथ आश्रमातल्या सगळ्या मुली खूप खुश होत्या, कारण की आज इतक्या दिवसानंतर त्यांना चांगलं जीवन जेवायला मिळालं होतं. मुलाकडच्या कुटुंबियांनी स्वतःच ही सर्व व्यवस्था केली होती. त्यांच्याकडून फक्त त्यांचे जवळचे नातेवाईकच आले होते. रात्रीच्या वेळेला मी माझ्या बोटामध्ये घातलेली अंगठी, जी की त्या मुलाच्या नात्यातल्या एका बाईने घातली होती, ती पाहत होते. मी कोणाच्या तरी नावाशी जोडले गेले होते, परंतु माझ्या मनामध्ये कोणत्याच भावना निर्माण होत नव्हत्या. हृदय अगदीच रिकामं होतं. अजून खूप सारी भीती माझ्या मनामध्ये घट्ट बसली होती, परंतु मी त्या सगळ्या भीतीबद्दल शिवानीला सांगू शकत नव्हते. माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की तिला याचं टेन्शन यावं आणि मग माझ्या हेतूपासून तिने मला लांब करावं. काही दिवसानंतर मुलाकडच्या लोकांनी घोषणा केली की आम्ही लग्नासाठी पुढच्या शुक्रवारी येऊ. तयारी वगैरे पूर्ण झाली होती आणि माझ्या होणाऱ्या सासूबाईंनी माझ्यासाठी एक चांगली साडी देखील पाठवली होती. या सगळ्यामध्ये अनाथ आश्रमाच्या मॅडमने खूप चांगले पैसे जमा केले होते. माझ्या सासरच्या लोकांकडून कधी कशाच्या तरी नावाखाली पैसे घ्यायचे तर कधी कोणत्या गोष्टीसाठी पैसे घ्यायची. मला चांगलंच ठाऊक होतं की ती सर्व पैसे स्वतःच्या खिशात टाकणार आहे. लग्नाची तयारी पूर्ण झाली होती तेव्हा ते सगळे लोक लग्नासाठी आले. मी खूप जास्त खुश होते की एका सुंदर तरुणाशी माझं लग्न होणार आहे, माझं आयुष्य खूप चांगलं होणार आहे आणि तो होता देखील खूप श्रीमंत. शिवानी देखील माझ्यासाठी खूप जास्त खुश होती. आता आम्ही लोक एक मनामध्ये आशा ठेवून होतो की इथून बाहेर पडण्याचा कोणता तरी मार्ग आम्हाला सापडेलच. मला वधूप्रमाणे सजवलं गेलं. पहिल्यांदाच आयुष्यात मी इतके दागिने घातले होते आणि इतके तयार झाले होते. मी खूप सुंदर दिसत होते. सर्वजण माझी स्तुती करत होते आणि मग बाहेरून आवाज आला की नवऱ्याकडची मंडळी आली आहेत. अनाथ आश्रमाची मॅडम बाहेर उभं राहून त्यांच्या स्वागताची तयारी करत होती. काही वेळानंतर ते लोक आतमध्ये आले. जशी माझी नजर समोर असलेल्या नवऱ्याकडे गेली, मी तर जोरातच किंचाळले, कारण की तो एक वयस्कर पुरुष होता. आतापर्यंत जे मला सांगितलं गेलं होतं त्यानुसार तर तो एक तरुण मुलगाच माझा होणारा नवरा होता, जो सुरुवातीपासून आत्तापर्यंत मला भेटत आला होता आणि लग्न ठरवताना देखील तो माझ्या सासूसोबत आला होता आणि साखरपुड्याच्या दिवशी देखील. हे सर्व काय आहे? मी अगदीच हैराण झाले. मी अनाथ आश्रमाच्या मॅडमला विचारलं की माझा साखरपुडा तर दुसऱ्याच कोणासोबत तरी झाला होता, मग हा कोण आहे? मी याच्यासोबत कसं लग्न करू शकते?
माझं बोलणं ऐकून ती बोलू लागली, तू वेडी आहेस. तुझं लग्न एका वयस्कर पुरुषासोबतच ठरलं आहे. ते तर फक्त तू नकार देऊ नयेस त्यामुळे मी त्या तरुण मुलाला नेहमीच पुढे ठेवलं. तो खरं तर त्याचा लहान भाचा आहे. मी तुझ्यापासून हे सर्व लपवलं. मला माहीत होतं की तू एका वयस्कर पुरुषासोबत लग्न करण्यासाठी अजिबातच तयार होणार नाहीस. आता शांतपणे बस आणि आमचा तमाशा करू नकोस. तिने तर मला अगदीच बरोबर अडकवलं होतं. माझ्याजवळ दुसरा कोणताच पर्याय नव्हता. नवऱ्याकडची मंडळी दारावर उभी होती, त्यामुळे त्यांना परत पाठवण्याचा प्रश्नच नव्हता. शिवानीने मला धीर दिला आणि बोलू लागली की तू काळजी करू नकोस. जर तुला हे लग्न करायचं नसेल तर आत्ताच नकार दे. तुझ्यासोबत कोणीही जबरदस्ती करू शकत नाही. परंतु मग मी विचार केला, जर मी नकार दिला तर माझी स्वप्न कशी पूर्ण होतील? मी इथून बाहेर कसं निघणार? चला ठीक आहे, काही दिवस याला सहन करेन. हाच विचार करून मी लग्नासाठी तयार झाले. तो म्हातारा मला अजिबातच आवडला नव्हता. मी तर आतापर्यंत त्या सुंदर तरुण मुलाचे स्वप्न रंगवले होते. त्यामुळेच अचानक त्या माणसाला कबूल करणं माझ्यासाठी खूप मुश्किल होत होतं. परंतु मला ते लग्न करायचंच होतं. मी माझ्या मनाला तयार केलं आणि शेवटी लग्नासाठी होकार दिला. लग्न झाल्यानंतर माझ्या भावना पूर्णपणे वेगळ्या होत्या. मला खूप राग येत होता. असं वाटत होतं जणू काय माझे सगळे स्वप्न हिरावून घेतली गेली आहेत. लग्नानंतर माझी सासू माझ्याकडे आली आणि बोलू लागली, तुझी पाठवणी देखील आत्ताच होईल. खरं तर याआधी हे असं काही ठरलं नव्हतं की लग्न झाल्या झाल्या लगेचच पाठवणी होईल. सध्या तरी जर मी काही बोलले असते किंवा थोडा वेळ मागितला असता तर या सगळ्याला काहीच अर्थ नव्हता, कारण की माझं कोणीच ऐकणारं नव्हतं. ही गोष्ट तर मला समजली होती. शिवानी देखील खूप जास्त टेन्शनमध्ये होती, कारण की ते सगळे लोक खूपच काहीतरी विचित्र वागत होते. असं वाटत होतं जणू काय सगळ्या गोष्टी लपवण्याचा त्यांना छंदच आहे. ही कोणती छोटी बाब नव्हती. सुरुवातीला सांगायला पाहिजे होतं की लग्न झाल्या झाल्या लगेचच पाठवणी होणार आहे. मला माहीत होतं हे सर्व त्या मॅडमचंच डोकं आहे. तिला तर फक्त पैसे पाहिजे होते, जे पैसे तिला मिळाले होते. त्यामुळेच तिने जेवण वगैरे काहीच ठेवलं नव्हतं. माझं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देत किंवा समृद्ध होऊ देत, यासोबत तिचा कसलाच संबंध नव्हता. नाईलाजाने पाठवणी होऊन मला त्यांच्यासोबत यावं लागलं. रस्त्यामध्ये तो माणूस चित्रविचित्र माझ्यासोबत चोरून चोरून बोलत होता. त्याचं बोलणं मला स्पष्ट ऐकू देखील येत नव्हतं, परंतु असं वाटत होतं जणू काय असं काहीतरी बोलत आहे ज्याबद्दल मला काहीच माहीत नाही. रस्त्यामध्ये मला ही गोष्ट समजली की जिला मी माझी सासू समजत आहे ती खरं तर माझी सासूच नाही, उलट ती तर त्या तरुण मुलाची आई होती. हे सगळं किती विचित्र होत होतं ना. माहीत नाही आता पुढे जाऊन कोणते कोणते रहस्य उलगडणार होते. मी स्वतःला येणाऱ्या वेळेसाठी तयार करत होते. मी इतक्या मोठ्या गाडीत पहिल्यांदाच बसले होते. यामध्ये काही शंका नव्हती की ते लोक खूप जास्त श्रीमंत होते. एका क्षणासाठी तर मी हा विचार केला, माहीत नाही ही देखील एक फसवणूक असेल. स्वतःला श्रीमंत सांगून ते फसवून मला त्यांच्यासोबत घेऊन जात आहेत. परंतु मग मी स्वतःला दिलासा दिला की असं नाही. त्यांच्या दिसण्यावरून बोलण्यावरून असं वाटत होतं की ते लोक खूप जास्त पैसेवाले आहेत.
एका तासाच्या मोठ्या प्रवासानंतर आम्ही एका बंगल्याबाहेर येऊन थांबलो. इतका मोठा बंगला, इतकं मोठं अलिशान घर मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिलं नव्हतं. मन अगदीच आनंदाने भरून गेलं की आत्तापासून या बंगल्यावर मी राज्य करेन. काही वेळापूर्वी घडलेले सगळे प्रसंग मी विसरून गेले होते आणि अगदीच मग्न होऊन तो बंगला पाहू लागले. परंतु मग एका बाईच्या आवाजाने मी भानावर आले होते. मी त्यांच्यासोबत बंगल्याच्या आत आले. बंगला बाहेरून जितका आलिशान होता तितकाच किंबहुना त्यापेक्षा जास्त सुंदर आतून होता. मी तर अगदीच आनंदाने इकडे तिकडे पाहत होते. लोक माझ्याकडे पाहत चित्रविचित्र कुजबूज करत होते, ज्यामुळे मी लगेचच स्वतःला सांभाळलं आणि स्वतःला सांगितलं, अरे मी तर नवरी आहे, मला हे असं वागणं शोभा देत नाही. मला एका सोफ्यावर नेऊन बसवलं गेलं आणि मग फोटो काढण्याचा सेशन सुरू झाला. मी सगळ्यामुळे खूप जास्त कंटाळले होते. एकतर त्या म्हाताऱ्यासोबत फोटो काढण्यामध्ये मला काहीच रस नव्हता आणि दुसरं म्हणजे आता मी खूप जास्त थकले होते, त्यामुळे फक्त आराम करू इच्छित होते. परंतु इथे तर मी कुणालाही सगळं बोलू शकत नव्हते. अनाथ आश्रमातून कोणतीच मुलगी माझ्यासोबत इथे आली नव्हती. इतकंच काय तर शिवानीला देखील येण्याची परवानगी मॅडमने दिली नव्हती. खरं तर तिचं खूप मन होतं की ती माझ्यासोबत इथे यावी आणि तिला याबद्दल समजावं की मी कोणत्या लोकांसोबत जात आहे. फोटोंचा सेशन झाल्यानंतर मला एका खोलीत पाठवलं गेलं. माझं अजिबातच मन करत नव्हतं की मी माझ्या नवऱ्याला पाहावं, परंतु मला त्याची वाट पाहत जागं राहावंच लागणार होतं. थोड्या वेळानंतर तो खोलीत आला. मी त्याला वेगळ्याच नजरेने पाहिलं तेव्हा मला समजलं की तो तर खूपच ग्रेसफुल आहे आणि खूप जास्त हँडसम दिसतो. माझ्या बघण्याचा दृष्टिकोन बदलला तेव्हा मला त्याच्यामध्ये खूप साऱ्या चांगल्या गोष्टी दिसू लागल्या. तो अगदीच नम्र स्वभावाचा माणूस होता. माझ्या लग्नाची पहिली रात्र खूप चांगली गेली होती. मी जी काही वेळापूर्वी सगळ्या गोष्टींबद्दल चुकीचा विचार करत होते, आता माझा विचार एकदमच बदलला होता. दुसऱ्या दिवशी शिवानीला भेटण्यासाठी मी अनाथाश्रमात गेले. ती खूप जास्त खुश होती. मी तिला सांगितलं की जसा आपण विचार करत होतो तसं अजिबातच नाही झालं. बघ मी किती खुश आहे. आज लग्नाचा तिसरा दिवस होता, जेव्हा एके दिवशी अचानक मी घरात असलेल्या तळघरात गेले. तिथे एक खोली होती. मी हैराण होते, त्या खोलीमध्ये काय असेल. मी दरवाजा उघडला तेव्हा तिथे समोर एक मोठा फोटो लावलेला होता आणि त्यावर खूप सारे पुरुष आणि स्त्री आणि सोबतच मुलं होती. असं वाटत होतं एकत्र कुटुंब असताना तो फोटो घेतला असेल. मी तो फोटो पाहतच होते. तेवढ्यातच माझा नवरा माझ्या मागे येऊन थांबला. त्याने मला सांगितलं की हा फोटो माझ्या एका खूप चांगल्या मित्राचा आहे. आता तो माझ्यासोबत बोलत नाही, पण आम्ही एका पार्टीमध्ये गेलो होतो तेव्हा त्याची बायको देखील आली होती. आम्ही सर्वांनी मिळून एकत्र एक फोटो काढला होता. मी व्यवसायात बिझी झाल्यामुळे वेळेचं मला भानच राहिलं नाही, त्यामुळेच कधी लग्न केलं नाही. आता जेव्हा केलं आहे तेव्हा इतकी सुंदर बायको मिळाली आहे. मी नवऱ्याचं बोलणं ऐकून हसले होते. दिवस असेच आनंदाने जात होते की एके दिवशी अचानक माझा नवरा बोलू लागला की मला तुझ्यासोबत खूप काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यांना अशा प्रकारे सिरियसली मी खूपच क्वचित पाहिलं होतं. असं काय झालं असेल ज्यामुळे ते इतके टेन्शनमध्ये होते? मी त्यांना विचारलं की काय झालं आहे, काही टेन्शन आहे का? आणि मग त्यांनी मला हळूहळू सांगायला सुरुवात केली की तुझे वडील तुला शोधत शोधत घरपर्यंत आले आहेत.
हे ऐकून मी अगदीच दचकले. मी कधी विचार देखील केला नव्हता की माझा बाप मला शोधत येईल. त्यांनी मला सांगितलं की ते अनाथ आश्रमात गेले होते आणि तिथूनच त्यांना समजलं की तुझं लग्न झालं आहे आणि आश्चर्याची बाब ही आहे की तुझे वडीलच खरं तर माझे ते मित्र आहेत जे त्या दिवशी त्या फोटोमध्ये उपस्थित होते. मी कधी विचार देखील केला नव्हता की तू माझ्या त्या मित्राची मुलगी असशील. हा कसला योगायोग आहे. मी अगदीच हक्काबक्का राहिले होते. मग माझ्या नवऱ्याने मला सांगितलं की त्यांना तुला भेटायचं आहे आणि तुझ्यासोबत त्यांना एकदा बोलायचं आहे. जर तुझी इच्छा असेल तर तू त्यांना जाऊन भेटून ये. मी रागानेच म्हणाले, नाही, त्यांनी इतक्या वर्षात माझी कधीच पर्वा केली नाही आणि मला अनाथाश्रमात टाकलं, मग आता मला भेटायला का आले आहेत? मग माझ्या नवऱ्याने मला समजावलं आणि सांगितलं, तू जाऊन एकदा त्यांना भेट आणि त्यांचं बोलणं ऐक, होऊ शकतं त्यांच्याकडे काहीतरी कारण असेल. आता मी माझ्या नवऱ्याचं बोलणं नाकारू शकत नव्हते, त्यामुळेच होकार दर्शवला आणि दुसऱ्याच दिवशी एका रेस्टॉरंटमध्ये माझ्या वडिलांना भेटण्यासाठी मी गेले. इतक्या वर्षांनी माझ्या बापाला माझ्या समोर पाहून देखील माझ्या मनामध्ये कोणत्याच भावना निर्माण होत नव्हत्या. असं वाटत होतं की आमच्या जणू काही कोणतं नातंच नाही, जसं आम्ही दोन अनोळखी आहोत आणि अचानकच एकमेकांवर आदळलो आहोत. ते माझ्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्या चेहऱ्यावर लाज स्पष्टपणे दिसत होती, परंतु माझा हेतू त्यांचं बोलणं ऐकण्याचा अजिबातच नव्हता. मी फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्याच्या सांगण्यामुळेच इथे आले होते. मग माझे वडील हिंमत करून बोलू लागले, मला माहीत आहे मी खूप मोठी चूक केली आहे. तुला अनाथाश्रमात सोडून आल्यानंतर मी माझं नवीन आयुष्य सुरू केलं होतं. दुसऱ्या बायकोसोबत अगदी आनंदाने राहत होतो, परंतु इतकी वर्ष निघून गेली, मला एकही मूल झालं नाही. मी तिला घटस्फोट दिला आणि पुन्हा लग्न केलं. तिसऱ्या बायकोपासून मला एक मुलगी झाली, परंतु त्यानंतर ती मला सोडून निघून गेली. तिला मी अजिबातच आवडत नव्हतो. तिचं म्हणणं होतं की मी एक स्वार्थी बाप आहे आणि यामध्ये काही शंका नाही की मी स्वार्थापोटी तुला अनाथ आश्रमात टाकलं होतं आणि तुझ्यावर लक्ष दिलं नव्हतं आणि ज्या मुलीला मी माझ्यासोबत ठेवू इच्छित होतो ती स्वतःच माझ्यासोबत राहू इच्छित नव्हती. माझी बायको स्वतःच्या मुलीचं बोलणं खूप जास्त ऐकत होती आणि ती तिची खूप लाडकी देखील होती. त्यामुळे जेव्हा ती बोलू लागली की मला इथे राहायचं नाही, तेव्हा ती मुलीला सोबत घेऊन माहेरी गेली. माहीत नाही किती वर्ष झाली मी माझ्या मुलीला पाहिलं नाही. माझ्या बायकोने देखील माझ्यापासून घटस्फोट घेतला आहे. आता मी या भरल्या जगात एकटाच आहे. सांगायला तर मला दोन मुली आहेत, परंतु एकीला मी स्वतः सोडलं आणि दुसरी तिच्या मर्जीने मला सोडून गेली. माझ्यासारखा कमनशिबी माणूस दुसरा कोणीच असू शकत नाही. जेव्हा मला समजलं की तू माझ्या मित्राची बायको झाली आहेस, तेव्हा हे ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. खरं तर मी तुला शोधत शोधत अनाथ आश्रमात गेलो होतो. जुने रेकॉर्ड काढले आणि तुझ्याबद्दल माहिती काढली. अनाथ आश्रमाच्या मॅडमने मला सांगितलं की तुझं तर लग्न झालं आहे आणि तुझ्याबद्दल सर्व काही सांगितलं. तुझा पत्ता देखील दिला आणि मग तुला शोधत शोधत इथपर्यंत आलो.
तेव्हा समजलं की हे तर माझ्या मित्राचं घर आहे. मी कधी विचार देखील करू शकत नव्हतो की तुझ्यासोबत अशा प्रकारे भेट होईल. माझं माझ्या मित्रासोबत फारसं जमत नाही. बस तो माझ्या जुन्या परिसरातला मित्र होता. माझा व्यवसाय वगैरे सगळा बुडाला आहे आणि मी गरीब झालो आहे, परंतु तो तितकाच श्रीमंत होत चालला आहे. मला त्याचा तिरस्कार आहे. तू त्याच्याकडून घटस्फोट घे. वडिलांचे शब्द ऐकून मी हैराणीने मान वर करून त्यांच्याकडे पाहिलं. ते पुन्हा एकदा माझं आयुष्य स्वतःच्या स्वार्थापोटी आणि तिरस्कारापोटी उद्ध्वस्त करू इच्छित होते. मी त्यांना म्हणाले, आता तुम्ही परत असं कधीच करू शकत नाही. माझं माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम आहे. नक्कीच सुरुवातीला माझं त्याच्यावर प्रेम नव्हतं, परंतु आता तो मला खूपच प्रिय झाला आहे. आता तुम्ही माझ्या आयुष्यातून निघून जा आणि माझं आयुष्य खराब करण्यासाठी पुन्हा माझ्या आयुष्यात येऊ नका. जे काही तुम्ही मागच्या वर्षांमध्ये केलं आहे तेच पुरेसं आहे. हे तर आभार आहे की मी तुमच्यासोबत मोठी झाली नाही. नेहमीच विचार करायचे, काश मी तुमच्यासोबत राहिले असते तर बरं झालं असतं. परंतु आता मी आभार मानते, नाहीतर तुमच्याप्रमाणे मी देखील स्वार्थी झाले असते आणि माहीत नाही मला काय काय सहन करावं लागलं असतं. पुन्हा माझ्या नवऱ्यासोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न करू नका. आज मी जे तुमच्यासमोर बसलेली आहे फक्त त्यांच्यामुळेच बसलेली आहे, त्यांच्या शब्दाचा मान राखण्यासाठी. नाहीतर तुम्हाला भेटण्याची मला काहीच हौस नव्हती. माझा तुमच्यासोबत कसलाच संबंध नाही. असं बोलून मी तिथून उठून पुन्हा परत आले. मागे माझा बाप मला आवाज देत राहिला. मी वडिलांच्या डोळ्यांमध्ये लोभाची चमक पाहिली होती. मला समजलं होतं की माझ्या नवऱ्याच्या संपत्तीमुळे ते मला भेटू इच्छित होते. खरं तर त्यांना हे खूप दिवसापासून माहीत होतं की मी लग्न करून त्यांच्याच मित्राच्या घरी राहत आहे आणि ते मला भेटायला आत्ता आले होते. त्यांच्या सगळ्या युक्त्या आता मला चांगल्या समजल्या होत्या. त्या दिवशी मी ते सगळं प्रकरण तिथेच संपवलं आणि अगदी लगेचच घरी परत आले. घरी आल्यानंतर नवऱ्याने मला विचारलं की काय झालं. तेव्हा मी त्यांना सगळं काही खरं खरं सांगितलं आणि त्यांना हे देखील सांगितलं की तुम्ही आता मला हे कधीच सांगणार नाही की स्वतःच्या वडिलांना भेटायला जा किंवा त्यांच्यासोबत बोल. हां, ते माझे वडील आहेत या नात्याने मी त्यांची थोडी बहुत मदत करू शकते, परंतु त्याहून अधिक त्यांनी माझ्याकडून दुसरी कोणतीच अपेक्षा ठेवू नये. माझा नवरा सांगू लागला की तुझे वडील नेहमीच मला चुकीचं समजत आले आहेत. मी तुझ्या वडिलांची मदत करण्याचा प्रयत्न करायचो. खरं तर त्यांनी चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवून स्वतःचा व्यवसाय त्याच्या हवाले केला होता आणि यामुळेच त्यांना नुकसान सहन करावं लागलं. ते फक्त वेळ घालवत राहायचे आणि मी दिवसरात्र मेहनत करून माझा व्यवसाय उभा केला होता. त्या दिवसापासून तुझे वडील माझ्यासोबत बोलत नव्हते. ठीक आहे, तू टेन्शन घेऊ नकोस. जर तू बोलतेस तर मी त्याची मदत करेन. मी माझ्या नवऱ्याकडे अगदीच प्रेमळ नजरेने पाहिलं. तो खूप चांगला माणूस होता. आज मला समजलं होतं की एक चांगला माणूस होण्यासाठी हँडसम असणं गरजेचं नाही. चांगलेपणा तर माणसाच्या आतमध्ये असतो. मी देवाचे खूप आभार मानत होते की माझ्या आयुष्यात त्याने असा नवरा पाठवला आहे. आता माझा विचार होता की मी आता शिवानीला देखील अनाथ आश्रमातून घेऊन यावं.
काही दिवसांनंतर मी माझ्या नवऱ्यासोबत अनाथ आश्रमात गेले. शिवानी मला पाहून खूप हैराण झाली आणि बोलू लागली, तू इतक्या दिवसांनी आली आहेस. मी तिला म्हणाले, अगं काही काम संपत होते त्यामुळेच उशीर झाला. चल मी तुला घेण्यासाठी आले आहे. मॅडमसोबत बोलणं झालं आहे. तसंही ती पैशांची भुकेलेली आहे. तिने तुला आमच्यासोबत जाण्याची परवानगी याच अटीवर दिली आहे की आम्ही तिला पैसे द्यावेत आणि ते पैसे मी तिला दिले आहेत. आता चल, तू सामान पॅक कर, माझ्यासोबत माझ्या घरी येऊन राहशील. मग मी तिला माझ्यासोबत घेऊन माझ्या घरी आले. इथे येऊन ती खूप जास्त खुश होती. माझा विचार होता काही दिवसांनंतर तिचं एका चांगल्या ठिकाणी लग्न लावून दिलं जावं. माझा नवरा तसाही नेहमीच बिझनेससाठी बाहेर जायचा. अशामध्ये शिवानी माझ्यासोबत घरी थांबायची. तेव्हा आम्हा दोघींसाठी देखील ते खूप चांगलं असायचं. आम्ही एकत्र वेळ घालवायचो आणि एकत्रच राहायचो. आता आम्ही भूतकाळाला आठवतो आणि भविष्याची प्लॅनिंग करतो. आता हेच आमचं आयुष्य आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.